रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत वाहतूक नियंत्रण शाखेकडून गाडवे चौक इथं जनजागृती. महाराष्ट्रभर छत्तीसावा रस्ता सुरक्षा अभियान सध्या सुरू आहे. त्याप्रमाणे मिरजेतील वाहतूक नियंत्रण शाखेकडून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सुरू आहे. केंद्र आणि राज्य शासनाकडून वाहतुकीसाठी ज्या नियम अटी आहेत त्याची जनजागृती ही वाहतूक नियंत्रण शाखा मिरज यांच्याकडून सुरू असून गाडगे चौक इथं कॉर्नर सभा घेऊन वाहतुकीच्या नियमावलीबाबत आणि समस्यांबाबत जनजागृती करण्यासाठी सभेचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अपघाताचे प्रमाण वाढले असून ते कशाप्रकारे कमी करता येतील याचं मार्गदर्शन तसेच वाढती वाहनं कमी करण्यासाठी आणि दुचाकी किंवा चारचाकी वाहन चालवत असताना वाहतुकीचा नियम पाळून वाहन चालवण्यासाठी ही जनजागृती मोहीम करण्यात आली आहे, अशी माहिती वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांनी दिली आहे.
आहेत, काही विदाऊट नोंदणीकृत पण आहेत. मी सर्वांना विनंती करतो की आपल्या जर रिक्षा नोंदणीकृत नसतील तर त्यांनी आपल्या रिक्षा नोंदणीकृत करून घ्यायच्या आहेत. त्याचे जे परवाने आहेत ते परवाने सर्वांनी काढून घ्यायचे आहेत. आपल्या रिक्षाची सर्व कागदपत्रे आपल्या जवळ बाळगायची आहेत. जर समजा काय आपल्याला काय अडचणी जर असतील तर संबंधित विभागाला, वाहतूक विभाग तसेच आर टी ओ विभाग यांच्याशी संपर्क साधून आपल्या सर्व कागदपत्राची पूर्तता करायची आहे, जेणेकरून एखादी घटना घडली, एखादा अपघात घडला तर त्याच्यामध्ये आपल्याला इन्शुरन्स क्लेम व्हावा किंवा आपण ज्या प्रवाशांना घेऊन जात आहेत त्या प्रवाशांचा देखील इन्शुरन्स क्लेम व्हावा आणि त्याची जी काही भरपाई त्यांना मिळावी. त्या दृष्टीने आपण जे काही इन्शुरन्स असतील, परवाना कागदपत्रे असतील, ती सर्व कागदपत्रे आपण काढून घ्यायची आहेत. मी जास्तीत जास्त वर्दीधारक जे आहेत, जे शालेय विद्यार्थ्यांना आपल्या घरापासून शाळेपर्यंत किंवा शाळेपासून घरापर्यंत जे पोहोचवायचं काम करतात त्यांना सांगू इच्छितो की आपण जास्त विद्यार्थी त्याच्यामध्ये भरू नयेत. जर आपण जास्त विद्यार्थी भरले तर आपणावरती कायदेशीर कारवाई.